आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता पितृपक्ष सुरू झालेला आहे. बऱ्याच जणांनी पितृपक्षामधले उपाय देखील करत असतील किंवा जे पूर्वजांची श्राद्ध तिथी आहे त्या तिथीला श्राद्ध देखील सुरू झालेले आहेत. पण बघा, जर तुम्हाला यापैकी पितरांची कोणतीच सेवा करणं आत्तापर्यंत जमलेलं नाही किंवा तुम्हाला कामाच्या व्यापामुळे किंवा इतर अडचणींमुळे पितरांची कोणतीच सेवा करणं शक्य नसेल तर बघा, पितृपक्षामधल्या शनिवारी तुम्ही नक्कीच हा उपाय करायचा आहे. फक्त तुम्हाला मी जिथे सांगते आहे तिथे एक दिवा लावायचा आहे आणि त्याचबरोबर थोडासा दही भात आपल्याला उद्या शनिवारच्या दिवशी एके ठिकाणी ठेवायचा आहे. तुम्ही जर या ठिकाणी एक दिवा लावून फक्त थोडासा दही भात जर ठेवला तर पितरांची सेवा ही तुमच्या हातून घडणार आहे आणि या पितृपक्षामधली जी पितरांची सेवा आहे तर ती पितरांपर्यंत तुमच्या पोहोचणार आहे. त्यामुळे बघा, बाकीचे तुम्हाला कुठलेच विधी करणं शक्य नाही आहे, श्राद्ध करणं शक्य नाही आहे किंवा तुम्ही घरापासून, तुमच्या मुख्य घरापासून, गावापासून लांब राहताय कामानिमित्त, व्यवसायानिमित्त आणि तुम्हाला पण तुमच्या पितरांची काहीतरी सेवा ही अवश्य करायची आहे, त्यामुळे तुम्ही आहे तिथे हा उपाय करू शकता. पण नक्की सर्वांनी हा उपाय करा, आपल्या पितरांचे स्मरण करा. या पितृपक्षामध्ये पितरांचे स्मरण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. कारण बघा, आपण जर पितरांची सेवा केली नाही, त्यांचं स्मरण केलं नाही तर त्याचा दोष हा कुठेतरी आपल्या मुलाबाळांना लागत असतो आणि या पितृदोषाचा त्रास हा आपल्यालाही होतो आणि आपल्या येणाऱ्या पिढीला, आपल्या मुलाबाळांनाही त्याचा त्रास होतो. मुलांची लग्न न ठरणे किंवा मुलांची प्रगती पूर्णपणे थांबते. चांगली मुलं जी असतात अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, ती देखील खाली येतात किंवा बघा अशा काहीतरी घटना घडू शकतात. त्यामुळे बघा, आपल्या मुलाबाळांना हा पितृदोष होऊ नये, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सर्व काही कुशल मंगल असावं, आपल्या घराची प्रगती व्हावी यासाठी प्रत्येकाने आवर्जून हा उपाय करायचा आहे. तुम्ही जिथे कुठे राहताय तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. याला काहीही वेळ लागणार नाही, फक्त तुम्हाला एक 5 ते 10 मिनिटं लागतील हा उपाय करायला. पण या पितृपक्षामध्ये तुम्ही अवश्य शनिवारी हा उपाय करा. आणि त्याचबरोबर बघा, हा उपाय जर तुम्ही केला, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण तुम्हाला जर काही इतर गोष्टींचा त्रास होत असेल, तुम्हाला काही व्यक्तींचा त्रास होत असेल मग तो कामाच्या ठिकाणी असेल, नोकरीच्या ठिकाणी असेल, व्यवसायाच्या ठिकाणी असेल, तर बघा तो त्रास देखील आपला दूर होतो. आपल्या मुलाबाळांना होणारे त्रास हे दूर होतात. मग तुमची कितीही लहान मुलं असू द्यात किंवा मोठी असू द्यात, तरी देखील त्यांचे जे काही त्रास आहेत, त्यांना ज्या काही अडचणींमधून जावं लागत आहे, तर मुलांच्या मागचे देखील त्रास या उपायाने दूर होतात. आपल्या संपूर्ण कुटुंबाला ज्या गोष्टींचा, ज्या अडचणींचा सामना करावा लागतोय किंवा ज्या संकटांचा सामना करावा लागतोय, तर ती संकट अडचणी ज्या आहेत तर आपल्या घरापासून दूर होतात. त्यामुळे बघा न विसरता प्रत्येकाने हे दोन कामे जी आहेत तर ती करायची आहे. दिव्याची सेवा पितृपक्षामध्ये करणं खूप खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर दही भात जो आहे तो देखील आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा शनिवार आहे, त्यामुळे अशा प्रकारे हा दिवा जेव्हा आपण लावतो तेव्हा आपले पितृदोष दूर होतात. घरातल्या ज्या काही अडीअडचणी आहेत, घरातील सदस्यांच्या मागे लागलेल्या अडचणी किंवा त्रास असतील, संकट असतील, ती दूर होतात. आणि त्याचबरोबर शनिदोष जे आहेत तर ते देखील या उपायामुळे दूर होतात. त्यामुळे बघा नक्की प्रत्येकाने या पितृपक्षामधल्या शनिवारी हे उपाय करायचे आहेत. तर बघा पहिला उपाय मी तुम्हाला सांगते. तर हा उपाय प्रत्येकजण करू शकतो. मी तुम्हाला 3 ते 4 उपाय सांगणार आहेत. तुम्हाला जेवढे उपाय करणं शक्य आहे शनिवारी पितृपक्षामध्ये ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, किंवा या 3 ते 4 उपायांपैकी जो कोणता उपाय तुम्हाला जमतोय, जेवढे उपाय करणं शक्य तो तरी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा पितृपक्षामधला शनिवार आहे, त्यामुळे दुपारी 12 वाजता आपल्याला काय करायचं आहे, थोडासा दही भात घ्यायचा आहे. दही भातावर त्या काळे तीळ जे आहेत थोडेसे टाकायचे आहेत आणि असा हा दही भात आपल्याला कावळ्याला खाऊ घालायचा आहे. कावळ्यासाठी हा घास आपल्याला काढायचा आहे. तो तुम्ही केळीच्या पानावर घ्या किंवा मग तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये, यूज अँड थ्रो प्लेट घ्या, त्यामध्ये ठेवा. भले कावळ्याने तो घास खाऊ द्यात किंवा नका खाऊ द्यात, पण हा घास तुम्ही कावळ्याच्या नावचा म्हणून आपल्या पितरांसाठी ठेवायचा आहे. बघा कावळ्याला असं वरदान मिळालेलं आहे की जो कोणता घास आपण कावळ्याला देऊ किंवा जो घास कावळा ग्रहण करणार आहे तर तो जो घास आहे तो पितरांना समर्पित राहील असं कावळ्याला वरदान मिळालेलं आहे. त्यामुळे कावळा जो कोणता घास खातो तर ते अन्न जे आहे किंवा तो जो घास आहे तो तुमच्या पितरांना समर्पित असतो. त्यामुळे पित्र आपले संतुष्ट होतात आणि आपले पितरांचे स्मरण करून दक्षिणेकडे तोंड करून उभं राहायचं आणि हा घास ठेवायचा आहे. तुमच्या टेरेसवर ठेवा, अंगणामध्ये ठेवा किंवा तुम्ही जिथे कुठे मोकळी जागा आहे, जिथे पक्षी येतात तिथे हा घास ठेवू शकता. पण बघा, उद्या शनिवारी दुपारी 12पर्यंत अवश्य दही भात जो आहे तर तो आपल्याला कावळ्याला ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, दुसरी मी सेवा सांगणार आहे तुम्हाला. तर उद्या शनिवार आहे, त्यामुळे पिंपळाच्या झाडाच्या जवळ जायचं आहे आपल्याला. पिंपळाच्या झाडाला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे. पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ अर्पण करून आपल्याला हे पाणी जे आहे तर तिथे पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर पिंपळाच्या झाडासमोर आपल्याला एक दिवा लावायचा. दिवा तुम्ही कणकेचा न्या किंवा मातीची पणती न्या, यामध्ये तुम्ही तिळाचं तेल टाका किंवा कोणतंही तुमच्या घरामधलं तेल टाका, पण त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. आणि असा हा दिवा पितरांसाठी म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. आणि त्याचबरोबर थोडासा दही भात आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या समोर ठेवायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये आपले पितृवास करत असतात आणि जेव्हा आपण पितृपक्षामधल्या शनिवारी पिंपळाच्या झाडासमोर अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करून तिथे दही भात ठेवतो तेव्हा त्या वासाने, त्या सुवासाने आपले पितृ संतुष्ट होतात. तिथे उभं राहून आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि थोडासा दही भात आणि एक दिवा मात्र तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली तिथे समोर लावायचा आहे. शनिवारी हा जर उपाय तुम्ही केला तर कोणत्याच प्रकारचा पितृदोष हा राहत नाही. शिवाय आपल्या अडीअडचणी, त्रासातून आपल्याला सुटका मिळते. त्याचबरोबर पुढचा उपाय म्हणजे तुम्ही उद्या शनिवारी मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे आपल्याला काळे उडीद जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. शनिवारच्या दिवशी जेव्हा आपण मारुतीला काळे उडीद अर्पण करतो तेव्हा आपल्याला जे काही शनिदोष सुरू आहेत ते दूर होतात, कारण मारुती हे शनिदेवांचे मोठे भक्त आहेत. जो कोणी शनिवारी अशा प्रकारे काळे उडीद मारुतीला अर्पण करतो त्याचे शनिदोष हे दूर होतात आणि मारुतीची कृपा देखील राहते आणि सर्व अडचणीमधून, संकटांमधून आपल्याला मार्ग मिळतो. आणि आता शेवटचा उपाय म्हणजे उद्या संध्याकाळी म्हणजे शनिवारी संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, कणकेचा दिवा बनवायचा आहे किंवा मातीचा दिवा घ्यायचा आहे. कणकेचा दिवा बनवणार असाल तर बिनमिठाचा दिवा बनवायचा आहे. मातीचा असेल किंवा पणती असेल तर त्यामध्ये तेल टाकायचं आहे, तिळाचं टाका किंवा कोणतंही टाका, सिंगल वाट टाका, दिव्याला तांदळाचं आसन द्या आणि अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला हा दिवा ठेवायचा आहे. प्रज्वलित करा तो दिवा. त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये काळे जे उडीद आहेत तर 5 काळ्या उडदाचे जे दाणे आहेत ते त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आणि असा हा दिवा आपल्याला घराच्या दक्षिण दिशेला दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. शनिवारी संध्याकाळी 6:30 नंतर अगदी रात्री 11 वाजेपर्यंत जरी तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल, पण पितृपक्षातल्या शनिवारी हा दिवा जो आहे तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला अवश्य लावा. दक्षिणेकडे जागा नाही आहे तुमच्या घरामध्ये तर मुख्य दाराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावला तरीही चालेल. तर नक्कीच मी हे सांगितलेले उपाय जे आहेत तर पितृपक्षामधल्या शनिवारी करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच प्रमाणामध्ये यामुळे पितृ दोष जे आहेत ते दूर होतात, आपल्या मागच्या अडचणी संकट दूर होतात आणि आपल्या कामांमधली विघ्न दूर होऊन आपली चांगल्या प्रकारे प्रगती होते. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.